मी काय करते?
वांग्याची भाजी करते बाळा.
बर.
काय काय साहित्य काय काय घेतलं विचार की.
काय काय टाकायली?
खोबरं, शेंगदाणे, लसूण, एक थोडंसं अद्रक, अद्रक, कोथिंबीर, कोथिंबीर टाकली. आता वांगी चिरून घेऊया आपण मधून. स्टॉप कर थोडं, थांब.
मम्मी, आजची भाजी खूप मस्त होणार आहे. काय काय टाकलंय त्यात?
ह्याच्यात टाकलंय मी दोन चमचे लाल तिखट, चवीनुसार मीठ, हळद, हळद आणि थांब स्टॉप कर. हळद, खोबरं, केस. आता ह्याच्यात मी ही मसाला टाकून घेते. ही झटपट भाजी करायचं आहे. त्याचबरोबर चार वांगी पण मी ह्याच्यात टाकून देते आणि परत वरून मसाला टाकते. मस्त फ्राय करून घेते एक दोन मिनिट. मसाला थोडा कोरडा वाटतोय म्हणून मी थोडं गरम पाणी टाकते ह्याच्यात. तर गरम पाणी टाकत टाकत हे थोडं फ्राय करायचं. एकीकडं मी भात लावला, एकीकडं भाजी घात टाकली शिजायला. आता हे सगळं गरम पाणी ह्याच्यात टाकून द्यायचं. स्टॉप करा.
मम्मी, हा मसाला सगळ्या भाज्यांसाठी असतो ना?
हो, सगळ्या भाज्यांसाठी, वांग्याची, बटाट्याची, भेंडीची, सगळ्या सगळ्या.
स्टॉप कर. आता ही आपली भाजी शिजायला टाकली. म्हणून बाळा दाखव इकडं भाजी.
वाव, काय भारी दिसते ना खरंच.
कलर रंग खूप मस्त आलाय.
हे बघा गाईज, मस्त छान फुगलेली भाकरी आणि वांग्याची भाजी रेडी.
टम्म फुगलेली.
किती टम्म फुगलेली भाकरी आहे बघा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कॉमेंट नक्की करा कशी झाली बघा. बाय.